Hello friend, M K Teaching या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? अभ्यास तर तुम्ही करतच असाल, कारण की सी टी टी झाली किंवा टी ई टी झाली, ह्या दोन्ही एक्झाम झाल्या म्हणजे आपला अभ्यास झाला असं काहीही नाही. म्हणजे सी टी टीवर किंवा टी ई टीवर आपल्याला कुठलीही नोकरी गव्हर्नमेंट देणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की टी ए आय टीचा म्हणजे जी थर्ड टेट आहे तर तिचा आपल्याला अभ्यास करणं खूप आवश्यक आहे आणि तो अभ्यास तुम्ही करतच असाल अशी आशा करते. आणि जर आता आपण करीत करत नसाल तो अभ्यास तर नक्कीच तुम्ही ह्या अभ्यासाला सुरुवात करा, कारण की टी आय टी ही नक्की होणारच आहे. कारण की कारण असं आहे की जे याच्या अगोदर म्हणजे टेट झालेली आहे दोन हजार बावीसची, बरोबर आहे. तर दोन हजार बावीसच्या टेटचा सेकंड फेज हा बाकी आहे, बरोबर आहे. तर सेकंड फेज झाल्यानंतर थर्ड टेट ही नियोजित आहेच आहे, कारण की याच्या अगोदरचा असा रेकॉर्ड आहे की टीईटी जेव्हा जेव्हा झालेली आहे तर टीईटीच्या नंतर टीईटीचा रिझल्ट लागला की लगेच गव्हर्नमेंटनी टी आय टी ही घेतलेलीच आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला आपला अभ्यास आहे का रेडी तर हे पाहणं फार आवश्यक आहे. म्हणजे एक्झाम ही कधी येऊ शकते. आता लास्ट टाइम कसं झालं होतं, दोन हजार बावीसला एक्झाम आली, I B P S न नोटिफिकेशन लगेच लगेच काढलं, म्हणजे अठ्ठावीस दिवसामध्ये एक्झाम झाली होती, बरोबर आहे. म्हणजे अठ्ठावीस दिवस आपल्याला अभ्यासाला म्हणजे पुरतील का, अठ्ठावीस दिवसामध्ये आपला अभ्यास होईल का? तर नक्कीच याचं उत्तर असं आहे की होऊ शकत नाही. म्हणून असं झालं की बऱ्याच मुलांना मग त्याच्यामुळे खूप कमी मार्क्स पडले आणि स्कोअर सुद्धा खूप कमी आला, जेणेकरून कारण काय होतं की अभ्यासाला वेळ भेटला नाही. म्हणजे आता सर्वजण म्हणजे या डीएड डीएडचे जे आहे डीएड बीएड किंवा जे जे आहे टी टी आय टी देणारे आहेत तर ते जे आहेत तर ते एज म्हटलं तर थर्टी प्लसच आहेत बऱ्यापैकी स्टुडंट, बरोबर आहे. कारण की म्हणजे गव्हर्नमेंटने जागाच भरलेल्या नाही, त्याच्यामुळं सर्वांचं एज हे बऱ्या बऱ्यापैकी झालेले आहे. त्याच्यामुळे या एजमध्ये म्हणजे अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे फार अवघड आहे खरं म्हणजे. आणि त्याच्यामुळे आपल्याला जर कमी दिव म्हणजे जास्त दिवस आता जर वेळ भेटत असेल तर त्या दिवसामध्ये थोडा थोडा जर आपण अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला जे टी आय टी ज्यावेळेस येईल, ज्यावेळेस नोटिफिकेशन I B P S देईल तर त्यावेळेस मात्र आपल्याला कुठलंही बर्डन येणार नाही किंवा कुठलंही टेन्शन येणार नाही, बरोबर आहे. कारण की जर आपल्याला मग त्यावेळेस टेन्शन आलं तर आपल्याला असं वाटतं की हे करू का ते करू, ह्या विषयाचा करू का त्या विषयाचा करू, तर अशा पद्धतीचं खूप टेन्शन आपल्याला येतं. म्हणून आपण ते टेन्शन जर आपल्याला टाळायचं असेल तर नक्कीच आपण आतापासून टी आय टीचा अभ्यास करणं खरंच खूप आवश्यक आहे आणि आणि आपली हक्काची नोकरी मिळवण्यासाठी. कारण की एवढा दिवस झाला गव्हर्नमेंटने जागा तर भरल्याच नव्हता ना, आता जी लास्ट टाइम भरल्या तर त्यामध्ये खरंच खूप म्हणजे खूप आपले मित्रमैत्रिणी लागलेलेच आहेत. तर त्याच्यामध्ये आपण सुद्धा आशा करू की नेक्स्ट टेट टेटमध्ये जर तुम्हाला लागायचं असेल तर आपण अभ्यास केला पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठीच हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला अभ्यासक्रम याबद्दल पण बऱ्या बऱ्यापैकी बोलायचं आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टी आय टी जी आहे तर ती कधी म्हणजे कधी होणार आहे, कधी होणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर कधी होणार आहे त्याच्या अगोदर आपण अभ्यास करणं हे अगोदर खरं म्हणजे महत्वाचं आहे. आता तो टायमिंग पकडून अभ्यास करायचा नाही, कारण की कधीही जरी झाली तर तीन ते चार महिन्याच्या आतच होणार आहे. हायेस्ट तीन ते चार महिन्यामध्ये खूप झाले, तीन ते चार महिने सुद्धा. त्याच्यामुळे तेवढा वेळ आपल्यासाठी आता आतापासून जर केला तर सफिशियंट आहे. जर आपण आजपासून स्टडी करत असतो तर नक्कीच तो टायमिंग जो आहे तर तो आपल्यासाठी सफिशियंट आहे. परंतु जर आपण आता रिलॅक्स राहतोय आणि फक्त नोटिफिकेशनचं म्हणजे वाट पाहतोय तर नक्कीच मात्र ती आपल्यासाठी एक काय असणार आहे की चुकीची पद्धत असणार आहे. कारण की आपल्याला मग त्यावेळेस ज्यावेळेस म्हणजे नोटिफिकेशन येईल त्यावेळेस अभ्यास करणं हे या या म्हणजे ते पण I B P S आपण लास्ट पेपर पाहिलेला आहे कसा कसा असतो, तर मग अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करत असतो ना आता थांबून तर नक्कीच आपला त्यावेळेस अभ्यास आपल्याला वेळ मिळणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच अभ्यासाला लागा. आणि टी I T G आहे तर ती नक्कीच कधी होणार आहे जून मध्ये, म्हणजे आपण मे मध्येच पकडायचं, कारण की आता तो डिसेंबर महिना गेलेलाच आहे, बरोबर आहे. राहिली किती, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, पाच महिने पकडायचे. त्याच्यामध्ये पण आपला एखादा महिना सहज जात असतो, म्हणजे सर्व काउंट जर केलं तर सणवार हे सर्व गोष्टी, इकडे जाणं, हे अभ्यास न करणं, कधी आपल्याला कंटाळा येणं, कधी काही डिस्ट्रॅक्शन खूप आहेत आपल्याला अभ्यासामध्ये, बरोबर आहे. त्याच्यामुळे अभ्यास अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं ही खरंच खूप आवश्यक आहे, कारण की सर्वांचंच वय जे आहे तर ते आपल्या अभ्यासाचं खरं म्हणजे नाही आहे आता. परंतु आता गव्हर्नमेंटने आपल्यावर अशी वेळ आणलेली की आपल्याला याही वयामध्ये आणखी अभ्यासच करावा लागतोय, त्यामुळे तो अभ्यास करणं खरंच खूप आवश्यक आहे. म्हणून तुम्ही कन्सिस्टन्सली अभ्यास करा आणि खरंच नोकरीच्या खूप मोठ्या आशा आहेत आता, आणि आपल्याला सर्वांना गव्हर्नमेंट जॉब जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही अभ्यास करणं आवश्यक आहे. ठीक आहे. आता त्याच्यासाठी पात्रता काय आहे, तर पात्रता आपल्याला सर्वांना माहिती आहे, डीएड असेल किंवा बीएड असेल, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये टी टीईटी टीईटी किंवा सीटीईटी सीटीईटी ह्या या आपण क्लिअर पाहिजेत, बरोबर आहे. ठीक आहे. नव्वद मार्क किंवा कॅटेगरी असेल तर त्र्याऐंशी मार्क, इकडे सुद्धा सीटीईटी सेम नव्वद किंवा त्र्याऐंशी मार्क आपण टीईटी किंवा सीटीईटी पात्र पाहिजेत, बरोबर आहे. आणि हे दोन्ही जर नसेल तर आपलं काय पाहिजे, बीएड पाहिजे. बीएड असेल तर आपण नववी दहावीला विदाऊट टीईटी किंवा विदाऊट सीटीईटी पात्र असतो, ठीक आहे. तर त्याचं मेरिट पण मात्र बऱ्यापैकी हाय असतं, ठीक आहे. तर बघा आता दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल की एक्झाम कधी होणार आहे आणि पात्रता काय आहे, ठीक आहे. आता मेन जो आपला प्रश्न आहे तो आहे की प्रॉपर आपला सिलेबस काय आहे, कशाचा, टीआयटीचा. आता ही जी टीआयटी आपली होणार आहे तर त्याचाच आपल्याला कंटिन्यू पाहायचं आहे की टीआयटी मध्ये कसा सिलेबस आहे, कशी एक्झाम होईल, त्याच्यानंतर प्रश्न कसे कसे येतील, कोणते टॉपिक आहेत, कोणते विषय आहेत, कोणते घटक आहेत, या पद्धतीने आपल्याला सर्व त्याच्यामध्ये काय करायचंय, अनालिसिस करायचं आहे. तर त्याच्यासाठी बघा बघू शकता तुम्ही सिलेबस कोणता आहे. आता टीआयटी मागच्या वेळेस जी झाली तर त्यावेळेस तर एवढा पेपर लेंदी होता आणि खूप म्हणजे कसा पेपर आला आणि कसा गेला काहीच कळालं नाही, कारण की दोन तास त्याला टायमिंग होता, मात्र त्याचे प्रश्न जे होते ते खूप मोठे आणि म्हणजे काहीच समजत नव्हतं की हा प्रश्न म्हणजे इव्हन मुलांचे पन्नास टक्के प्रश्न वाचणं सुद्धा झाले नाही.
म्हणजे दोनशे प्रश्नापैकी हायेस्ट एकशे तीस एकशे चाळीस पर्यंतच वाचणं होत होते सर्वसाधारण मुलांना. ठीक आहे, त्याच्या पुढचे प्रश्न टिक करण्यासाठी पंधरा मिनिटं द्यावा लागत होते तिथे ते आन्सर फक्त, कारण की निगेटिव्ह सिस्टीम नसल्यामुळे आपल्याला ते सर्व टिक करायचे होते, बरोबर आहे. तर अशा पद्धतीचा हा खूप लेंदी पेपर होता, त्यामुळे आपल्याला आता ह्यावेळेस असं योग्य प्लॅनिंग करून टी I टीचा अभ्यास करायचा, असा रॅन्डमली अभ्यास करायचा नाही. पुस्तकी अभ्यास करून काहीही उपयोग नाही, कारण की आता आपली माइंड बुद्धिमत्ता सुद्धा म्हणजे आपली माइंडसेट सुद्धा राहत नाही या वयामध्ये की पुस्तकातून अभ्यास करायचा. जेणेकरून आपण जर व्हिडिओतून करत असेल, कोणाचा आपल्याला समजत असेल तर त्यांच्या माध्यमातून करा तुम्ही. खूप आता प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत, युट्यूबला सुद्धा आहे, त्याच्यानंतर अदर सुद्धा आहेत, ऍप सुद्धा आपण भरपूर आहेत त्याच्या, की आपण त्याच्यातून स्टडी करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही स्मार्ट स्टडी करा, जेणेकरून आपल्याला टी I टीचा अभ्यास म्हणजे अभ्यास होण्यासाठी खरंच मदत होईल. ठीक आहे, आता बघा, आता प्रॉपर सिलेबस कसा आहे टी I टीचा तर तोच आपण पाहणार आहोत. तर विषय जे आहेत तर ते प्रॉपर आपल्याला माहित आहेत. मराठी आहे, त्याच्यानंतर इंग्रजी आहे, मराठी इंग्लिश, त्याच्यानंतर मानसशास्त्र आणि जी के हे जे आहेत हे हा वेगळा एक म्हणजे पार्ट झाला कशाचा, टी I टीच्या एक्झामचा, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र आणि जी के असणार आहे. ठीक आहे, तर हे जे प्रश्न आहेत तर ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे <clears throat> कसे असतात, हे याचे याचे प्रश्न सुद्धा कसे असतात, त्यांचे कन्सेप्ट बेस बेसवर असतात, बरोबर आहे. डायरेक्टली मानसशास्त्राचे प्रश्न मागच्या वेळेस सुद्धा आले नाही. खूप मानसशास्त्राचा अभ्यास केला होता मी सुद्धा, मी सुद्धा थर्ड लास्ट स्टेट दिलेलीच आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा, परंतु माझं <clears throat> bad लक झालं की माझं झालं नाही म्हणून, नाहीतर माझं इंग्लिश मिडियम डीएड आहे, माझं होतच होतं तेवढा, मला नाईन्टी सिक्स स्कोर आहे, नाईन्टी सिक्स स्कोर आहे टी I टीचा, टी I टीचा माझं हे इंग्लिश मिडियम डीएड असल्यामुळे होतच होतं, परंतु असं प्रॉब्लेम झाला की जी सीटीटी मी क्लिअर होते तर ती त्या डेटला नव्हते, त्याच्यानंतरची सीटीटी क्लिअर होते, तर त्याच्यामुळे माझं झालं नाही. आता या चान्समध्ये बघू तर ठीक आहे. तर मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र आणि जी के हा जो एक पार्ट आहे, जे हे चार सब्जेक्ट एका बाजूला, आणि त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता हे जे दोन विषय आहेत, गणित आणि बुद्धिमत्ता हे मात्र मेन सब्जेक्ट आहे तर टी I टीचे. याच्यामध्येच आपण स्कोअर काय करू शकतो, कव्हर करू शकतो. जर आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर आणायचा असेल तर नक्कीच आपल्याला कशाचा जास्त अभ्यास करावा लागेल, गणित आणि बुद्धिमत्तेचा. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण डिवायडेशन केलेलं आहे गणित आणि बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता जी आहे तर ती आहे सर्व ऐंशी मार्काला, म्हणजे ऐंशी मार्काला काय आहे, बुद्धिमत्ताच आहे. म्हणजे गणित हे कमी आहे परंतु त्याच्यामध्ये सुद्धा बुद्धिमत्ता ही जास्त आहे, म्हणून आपल्याला बुद्धिमत्तेचा आतापासून जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करताय तर आतापासून तुम्ही बुद्धिमत्तेचा रोज एक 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 टॉपिक एक एक टॉपिक थोडं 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 करत हा बुद्धिमत्ता कंप्लीट करायची, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस एक्झाम येईल तर त्यावेळेस आपल्याला हे बाकीचे विषय फास्टली करता येतात, हे विषय आपल्याला फास्ट करता येतील आणि याच्यामध्ये जास्त काही असं म्हणजे टेन्शन नाही याचं प्रॅक्टिसची वगैरे, म्हणजे याची थोडेफार आपण अभ्यास केला तर हे कव्हर करू शकतो, बरोबर आहे. परंतु बुद्धिमत्ता असं नाहीये, पाहून किंवा फक्त व्हिडिओ पाहून कव्हर करणं शक्य नाहीये, आपल्याला त्याची मस्ट आहे की प्रॅक्टिस करणं. काय प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे.
प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे. प्रॅक्टिस जर नाही केली आपण तर आपल्याला मात्र ऐन वेळेला बुद्धिमत्तेचं काहीही समजत नाही आणि एवढे मोठे मोठे प्रश्न पाहून आपण तिथंच आपलं जे क्वेश्चन आहे तर ते सोडून देतो आणि लगेच दुसऱ्या प्रश्नावर जातो. म्हणजे तो त्या प्रश्नावर जो काही आपला वेळ गेलेला असतो तर ते सुद्धा आपलं एक नुकसान असतं आणि त्यात परत आपल्याला आन्सर आलं नाही तर ते सुद्धा एक नुकसान असतं. म्हणजे दोन्ही पद्धतीने आपण त्याच्यामध्ये नुकसानी नुकसान होतं. तर त्याच्यामुळे आपल्याला जर करायचं असेल तर बुद्धिमत्तेचा आतापासूनच स्टडी करणं आवश्यक आहे. तर त्या बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला कोणते मेन टॉपिक आहेत की ज्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न येतात तर तेच टॉपिक आपण आपण सुरुवातीला घ्यायचे आणि त्या टॉपिकचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा, जेणेकरून आपली जर प्रॅक्टिस या टॉपिकवर झालेली असेल तर नक्कीच आपल्याला काय होणार आहे, बुद्धिमत्तेचा खूप मोठा कॉन्फिडन्स येणार आहे. कारण की बुद्धिमत्तेचा जो पोर्शन आहे तर तो खूप मोठे मार्क्स आहे, ऐंशी जवळ जवळपास प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे मार्क्स आहेत ऐंशी मार्काचा. तर त्याच्यामुळे बघा आता बुद्धिमत्तेची जे आहे तर कोडिंग डिकोडिंग आहे, याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अभ्यास याची प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला एक्झामच्या वेळेस काही टेन्शन येणार नाही. त्याच्यानंतर नंबर सिरीज, हे नंबर सिरीज आहे, त्याच्यानंतर दिशा ज्ञान आहे, नातेसंबंध आहे, त्याच्यानंतर बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट हे, त्याच्यानंतर सिलॉलिझम, हे जे मेन टॉपिक आहे ते सहा टॉपिक हे मात्र खूप महत्वाचे आहेत. याच्यावर पाच पाच प्रश्न विचारतात. आपण पाहिलेले शेवट लास्ट टाइम की याच्यावर कसे कसे प्रश्न आलेले आहेत, कोडिंग डिकोडिंगचे सुद्धा एक मोठा प्रश्न आलेले आणि त्याच्यावर खाली पाच प्रश्न विचारलेले आहेत, बरोबर आहे. दिशा ज्ञानवर सुद्धा तसंच केलेले आहे, नातेसंबंधावर सुद्धा तसं आहे, बैठक व्यवस्था सुद्धा तशी होती, खूप मोठे मोठे लेंदी प्रश्न होते. आणि बैठक व्यवस्थेचे असे पाच पाच म्हटलं तर कमीत कमी तीन ते चार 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 प्रश्न तरी होते, म्हणजे चार प्रश्न आणि त्या चार प्रश्नाचे खाली पाच प्रश्न, म्हणजे चारा पंचे वीस, म्हणजे वीस मार्काला हा नाते सॉरी बैठक व्यवस्था किंवा नातेसंबंध, बैठक व्यवस्था जास्त करून वीस वीस मार्काला असं अल्टरनेट आलं होतं, कोणाला नातेसंबंध जास्त होतो, कोणाला बैठक व्यवस्था जास्त होतं, अशा पद्धतीचं होतं. ठीक आहे, सिलॉलिझम. त्याच्यानंतर मग हे सहा टॉपिक झाल्याच्या नंतर मग आपले जे छोटे छोटे टॉपिक आहेत ते जे की क्लॉकचे, कॅलेंडरचे, अक्षरमाला, त्याच्यानंतर आणखीन बुद्धिमत्तेमध्ये म्हणलं तर भरपूर आहेत. मग गणिताचे पुन्हा त्याच्यामध्ये हे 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 थोडे थोडे जर केले, हे मात्र परफेक्ट करायचे एवढे टॉपिक, बरोबर आहे. कोडिंग डिकोडिंग सिरीज, त्याच्यानंतर दिशा ज्ञान, नातेसंबंध, बैठक व्यवस्था, सिलोलिझम हे जे टॉपिक आहेत तर ते आपल्याला एकदम प्रॉम्प्ट करायचे, तर पूर्ण म्हणजे त्याच्या प्रॅक्टिस सहित करायचे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आपण राहिलेले टॉपिक हे त्याच्या साईडनं हळूहळू थोडा थोडा वेळ देऊन ते करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आपण जर वेळ आहे तर तो आपला गणिताला देणार आहोत, कारण की गणित सुद्धा खूप आवश्यक आहे. गणित गणित सुद्धा आपल्याला मार्क आपल्याला म्हणजे स्कोर आपला कव्हर करण्यासाठी मदत आपल्याला करणार आहे. कारण की याचे प्रश्न बुद्धिमत्ता आणि इंग्रजीचे जे आहेत तर ते त्यांचा काही कुठलाही थांग पत्ता लागत नाही, कारण की ते आयबीपीएस आहे, ते आयबीपीएस ला त्यांनी काय त्यांच्या मेथडनुसार ते प्रश्न टाकतात. असं एमपीएससी सारखं किंवा याच्या अगोदर जी परीक्षा झालेली आहे ऑफलाईन, तर त्याच्या पद्धतीनं त्याचे प्रश्न काही येत नाही. तर त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यावर जास्त भर देण्यापेक्षा जर आपण ह्या विषयावर जास्त भर दिला तर नक्कीच आपला स्कोअर होऊ शकतो, वाढू शकतो. परंतु ह्या विषयावर जर आपण भर देत असतो तर नक्कीच आपला स्कोअर वाढेल की नाही याची काहीही शाश्वती नाही. तर त्याच्यामुळं आपला जर कशात जो स्कोअर आहे तो शंभर टक्के जर वाढत असेल तर ती आपण प्रॅक्टिस अगोदर जर करून ठेवली तर नक्कीच आपल्याला त्याची खूप मदत होणार आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला हा सिलेबस जर म्हणजे पाहायचा असेल तर हे तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकतात आणि अशा पद्धतीने या स्टेप बाय स्टेप आपण अभ्यास करूया या टॉपिकचा, जेणेकरून आपल्याला एक्झाम जवळ आल्याच्या नंतर कुठलंही टेन्शन येणार नाही. ठीक आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. अशा अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही नक्कीच, जेणेकरून आपण याच्यामधले सुद्धा थोडे थोडे बुद्धिमत्तेचे सुद्धा आणि बाकीच्या पण विषयाचे व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. ठीक आहे, आणि शेवट व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.